हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीच्या गोडताईंना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, भोगिची भाजी घेतली, मिक्स भाजी, गाजर घेतले, वांगे घेतले, बटाटे घेतले, हरभरे सोलून घेतले, वाटाणे घेतले, वालाच्या शेंगा घेतल्यात, चवळीच्या शेंगा घेतल्यात, बोरं घेतलेत, वांगे, बटाटे, मेथीची भाजी, कांद्याची भाजी, अशा एकूण सगळं तेरा चौदा भाज्या मिक्स भाजी झालेली. मिक्स भाजी धुवून घेतली स्वच्छ. आता ही चाळणीत नितळत ठेवली. गॅसवरती कुकर ठेवलं. दोन चमचे तेल टाकते कुकरमध्ये. तेल चांगलं गरम करते. तेल गरम झाले, त्यात कढीपत्ता टाकते, जिरे टाकते अर्धा चमचा. जिरे मोहरी तडतडली, आता त्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकते. अद्रक लसूणची पेस्ट टाकली, अर्धा चमचा हळद टाकते, हलवून घेते चांगलं. आता याच्या घरगुती पिवळा मसाला टाकते दोन चमचे, ते पण चांगलं हलवून घेते. आणि आता याच्यामध्ये भाज्या टाकते सर्व. कुकरमध्येच करते मी. चवीनुसार मीठ टाकते एक चमचा. खालीवर करून घेते, हलवून घेते चांगलं. धना पावडर टाकते अर्धा चमचा, काश्मीरी लाल मिरची टाकते अर्धा चमचा आणि हलवून घेते चांगलं. याला काही ठिकाणी khengat पण बोलतात, पण आमच्या इकडे मिक्स भाजीच बोलतात, भोगीची भाजी, मिक्स भाजी.
अंगापुरताच रस्सा बनवणार आहे, सुकी अशी. बाजरीच्या भाकरी बनवल्या आणि खिचडी बनवली, पिवळी खिचडी तीळ टाकून. आता याच्यात तीळ टाकून घेते मी, तीळ टाकून घेते, हलवून घेते सगळं. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकते दोन चमचे. रब्बी हंगामामध्येच आपल्याला हे सगळे पिकं उगवतात वगैरे, आपले चांगले काढ येतात, खाण्याजोगे होतात वगैरे, तेव्हा आपल्याला ही भोगिची भाजी करायची असते जानेवारीमध्ये, संक्रांतीच्या आदल्या दिवशी. तर पाणी टाकून घेते याच्यामध्ये. भाज्या बुजेली पत पाणी टाकून घेतले एक तांब्यावर. आणि याच्या तीन शिट्ट्या करून घेते. रेडी बघा आपली Bhogichi bhaji, मिक्स भाजी, खिचडी भात, बाजरीची भाकर, तिळ तीळ लावून बाजरीची भाकर केलेली आहे, भोगिची भाजी. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.